भारत विरुद्ध न्यूझीलंड फायनल सामना कोणामध्ये किती दम आहे, या दोन्ही टीममध्ये रेकॉर्ड कसे आहेत, कोणाचे पारडे या सामन्यामध्ये जड असणार आहे आणि कोण हा सामना जिंकेल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, टीम इंडिया या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये आणखी एकही सामना हरलेला नाही. त्यांनी साखळी फेरीतले सर्व सामने आणि सेमीफायनल सामना जिंकून ते अनबिटन राहिलेले आहेत या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये आणि फायनलला पोहोचलेले आहेत. तर न्यूझीलंड फक्त भारताविरुद्ध त्यांनी सामना गमावला आहे. न्यूझीलंड ही दुसऱ्या सामन्यामध्ये शानदार कामगिरी केली आहे, फक्त भारताविरुद्ध त्यांनी सामना गमावलेला आहे. तर कोणामध्ये किती दम आहे आणि त्यांचे हेड टू हेड रेकॉर्ड कसे असणार आहे हे आपण पाहूया. तर मित्रांनो, न्यूझीलंड आणि भारत या दोन्ही टीमामध्ये आतापर्यंत 119 मॅचेस खेळवल्या गेल्या आहेत. त्यामध्ये 61 सामने भारताने जिंकले आहेत, तर न्यूझीलंडने 50 सामने जिंकले आहेत. मागील 10 सामन्यामध्ये भारताने 6 सामने आणि न्यूझीलंडने 4 सामने जिंकले आहेत. तर येथेही भारताची टीम थोडी वरचढ दिसत आहे हेड टू हेड रेकॉर्डमध्ये. तर मित्रांनो, ICCच्या फायनल्समध्ये 2000 साली न्यूझीलंड विरुद्ध भारत हा सामना झाला होता. तर 2021 साली WTC champion हा सामना देखील झाला होता. परंतु ICCच्या दोन्ही फायनलमध्ये हे दोन्ही संघामध्ये हे दोन्ही सामने न्यूझीलंडच्या संघाने जिंकले होते. तर ICCच्या फायनल्समध्ये न्यूझीलंडचे पारडे थोडे जड असणार आहे. परंतु रोहित शर्माच्या कॅप्टन्सीखाली ICCच्या टुर्नामेंटमध्ये न्यूझीलंडने भारताला अजून एकदाही न्यूझीलंडची टीम भारताला पराभूत करू शकली नाही. तर या सामन्यामध्ये देखील भारताचे सामने जड असणार आहे, कारण दुबईच्या स्टेडियमवरती हा सामना होणार आहे आणि दुबईचे स्टेडियम हे स्पिनिंग फ्रेंडली स्टेडियम आहे आणि भारतीय टीम 4-4 स्पिनर्स घेऊन खेळणार आहे. तर पारडे थोडे भारताचे जड असणार आहे, परंतु या सामन्यामध्ये काहीही होऊ शकते, कोणतीही टीम जिंकू शकते. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, या सामन्यामध्ये कोणती टीम विजय संपादन करेल? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.